नमस्कार मित्रांनो, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 आणि राज्य पुरस्कृत विविध ग्रामीण घरकुल योजनातील लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना राज्य हिश्श्यामधून ₹50,000 अतिरिक्त वाढ करण्याबाबतचा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. वर्ष 2024-25मध्ये मंजूर झालेल्या घरकुल लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून मिळणार आहेत रुपये 50,000ची अतिरिक्त मदत. या अतिरिक्त रकमेमधून रुपये 35,000 हे घरकुल बांधकामासाठी आणि रुपये 15,000 हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून 1 KVपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीसाठी दिले जाणार आहेत. ही सौर ऊर्जा अनुदान रक्कम केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त आहे. परंतु लक्षात ठेवा, जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा बसवणार नाहीत त्यांना ही रुपये 15,000ची अतिरिक्त रक्कम मिळणार नाही. तर मग सरकारच्या या पुढाकाराचा लाभ घ्या, स्वतःचं पक्कं घर आणि त्याचबरोबर सौर ऊर्जेचाही सुविधा मिळवा. अधिक माहितीसाठी आपल्या ग्रामपंचायतीला भेट द्या किंवा अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. धन्यवाद.